नमस्कार, Cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज बघा इथे मच्छी आहे, मच्छीचा रस्सा आणि मच्छी फ्राय बनवणार आहे. तर इथे ही मच्छी कुठल्या प्रकारची आहे, तर हा आहे ना, हा ढोम ढोमा मासा म्हणतात ह्याला, आणि हा राणी मासा आहे. असे दोन प्रकारचे मासे आहेत. तर त्याच्या आपण आता काय करणार, हे फ्रायसाठी मी काढून ठेवलेलं आहे आणि हे डोकी तिच्याकडून, त्या बाईकडून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि ती अगदी मस्त छान तिने वेगळ्या प्रकारे मला साफ करून दिली. तिने सांगितलं मला, बघा ताई का असं केलं तर छान असतं. तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जसं चांगलं वाटेल तसं तुम्ही मला करून द्या. पण खूप छान प्रकारे तिने हे डोकं मला असं साफ करून दिलेलं आहे आणि आता हे मी स्वच्छ सगळं धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची म्हणजे मी कशी बनवते ते दाखवते. आज आपण वाटण वगैरे काही करणार नाहोत, अगदी साध्या पद्धतीने बनवतोय. तर आपण सुरुवात करूया. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, ह्या मच्छीला मीठ लावून घेतोय. मीठ चवीप्रमाणे टाकायचं. तर इथे बघा, इथे मी मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे पण मीठ टाकून घ्यायचं आपल्याला, हे पण आपल्याला रस्स्यात नंतर चवीप्रमाणे मीठ घातलंय. त्याच्यानंतर इथे चिंचेचा कोळ तयार केलेला आहे मी, हा फ्राय मच्छीसाठी घालायचा घालायचा लिंबू असेल तर लिंबू घालायचं किंवा कोकमाचं असेल तर कोकमाचं असंच हे करून कोळ करून घालायचं आहे. इथे बघा, आता मीठ आणि चिंचेचा कोळ टाकला. आता टाकायचे हळद. मच्छीला थोडी हळद थोडी जास्तच वापरायची. त्याच्यानंतर इथेही घालून घ्यायचं आपल्याला. हा आपला मिक्स मसाला आहे तो घालते, इथेही घालून घ्या घेणार आहे. नंतर इथे बघा लसूण भरपूर अगदी एक मोठी कांदी कुटून घेतलेली आहे, कारण आपण वाटण लाव वाटण करणार नाहीत, बिना वाटणाचा आपण रस्सा बनवणार आहोत. त्याच्यामुळे लसूण लसूण मी भरपूर वाटून घेतलाय. लसूण आता आपण थोडंसं तळलेल्या मच्छीवर पण टाकायचं आहे फ्राय करणाऱ्या, आणि उरलेलं लसूण मी ह्याच्यात घालते आणि थोडंसं उगाच तेलात फोडणीला टाकण्यासाठी ठेवलेलं आहे, पण कच्चा लसूण जास्त टाकलेलं आहे, लक्षात घ्या. इथे बघा आता आपल्याला हिंग घालायचं आहे, हिंग पण घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर रश्श्याच्या ह्याच्यात पण आता हे सगळं आपण लावलेलं आहे. आता ह्याला आपण चोळू, हे सगळं मसाले ह्याला मच्छीला लावून घेणार आहोत. इथे बघा, इथे बघा असा छान मसाला लावून घेतला आहे. आता काय करणार, दुसरा स्वयंपाक आपला होईपर्यंत हे असंच ठेवणार आहे मी. आणि दुसरा स्वयंपाक म्हणजे भाकरी भात काय आपल्याला जे बनवायचं आहे, हा रस्सा घालायचा आहे ते करून घेणार आणि त्याच्यानंतर शेवटी आपण ही मच्छी मासे तळणार आहोत. तर आता हे मी बाजूला करते.
आणि हे ह्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला पण मसाला लावून मीठ बीठ लावून घ्यायचं आणि रश्श्यात घालायचे. दाखवते तुम्हाला मी कसा मी रस्सा घालते तो. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, पण खूप छान करून बघा, आवडेल तुम्हाला, नक्की आवडेल. आता आपण रस्सा घालतोय. इथे बघा तेल घातलेलं आहे आणि हे थोड्याशा लसणाच्या पाकळ्या अगदी एक खात दोन ठेवायच्या तेलात घालण्यासाठी. तेल थोडंसं जास्तीचं घालायचं आणि रस्सा पण अगदी खूप नाही घालायचा, थोडासाच, कारण का की त्याच्यात असं घट्टपणा यायला बाकी काही नाहीये, त्याच्यामुळे रस्सा बनवताना थोडासाच बनवायचा, खूप नाही बनवायचा. तर बघा आता आपण हे मासे आहेत ते टाकून देऊया. हे जरा परतून घेऊ तेलावर. इथे बघा पाणी घालायचं आता. हे गरम पाणी करून घेतलंय मी. आता ह्याच्यात आपण सगळं घातलेलं आहे, मीठ, हळद, हिंग सगळं. आता काहीच नाही घालायचं, फक्त आपल्याला चिंच घालायची ती घालते. चिंच किंवा कोकम जे आपल्याकडे असेल ते घालायचं. मी चिंच घालणार आहे. गॅस जरा मोठा करायचा आहे. अजून थोडंसं पाणी घालायचं. शिजेपर्यंत थोडा वेळ तर लागणारच आहे ना, अगदी बारीक गॅसवर पंधरा एक मिनिटं तरी ते शिजून घ्यावंच लागणार आहे. त्याच्यामुळे हे पाणी आटणार आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा बरोबर होणार आहे. आता चिंच पण आत्ताच आपण घालून घेणार आहोत. आता कड आल्यानंतर काय करायचं, आपल्याला बारीक गॅस करायचा आणि अगदी दहा पंधरा मिनिटं छानपैकी बारीक गॅसवर त्याला शिजवून घ्यायचं आहे. मस्त रस्सा तयार होणार आहे आपला. इथे बघा आपला आपला रस्सा तयार झालेला आहे. आता गॅस मी बंद करते. जवळजवळ एक दहा एक मिनिटं तरी छान मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान रस्स्यात त्याचा नाही का त्या माशांचा अर्क उतरतो आणि आपल्या रश्श्याला पण खूप छान चव येते. तर आता आपण गॅस बंद करतो. हे बघा आता आपण मच्छी फ्राय करायला घेतलेली आहे. मच्छीला छानपैकी मसाला लागलेला आहे, कारण आपलं भात भाकरी वगैरे स्वयंपाक होईपर्यंत खूप छान मच्छी मुरते. आता बघा इथे तांदळाचं थोडंसं पीठ घेतलंय. खूप तांदळा असं पीठ लावायचं नाही आपल्याला, फक्त उगाच चिकटू नये तव्याला ह्याच्यासाठी इथे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलंय. आणि बघा आता हे चांगलं परत एकदा हे करून घ्यायचे, मासे वरखाली करून आणि तव्यावर टाकायचे. थोडंसं अगदी पीठ लावायचं आपल्याला, खूप नाही.
दाखवते तुम्हाला मी, चिकटू नये म्हणून लावणार आहे मी. अगदी तव्याला कधीतरी मासे चिकटून जातात, अगदी एवढाच, जास्त नाही. इथे बघा, थोडासा लसूण जो असतो ना कडेचा, तो कधीतरी येतो माशाबरोबर, नाही तर कधी कधी येतच नाही, मग तोही लावून घ्यायचा वरती. इथे बघा असे ठेवायचे, जेवढे तव्यात आपल्याला जसं तळायचं आहे अर्धे अर्धे टाकायचे, परत अर्धे नंतर, अशा दोन भागामध्ये तळायचे, म्हणजे की आपल्याला पण उलटताना त्रास नाही होत. इथे बघा आता आपण मासे उलटून घेतोय. मासे उलटताना काय करायचं माहितीये का, जेव्हा आपण मासे टाकलो तेव्हा गॅस बारीक होता, पण जेव्हा आपण मासे कुठलेही मासे पलटी मारतो ना तेव्हा काय करायचं, गॅस मोठा करायचा, म्हणजे मासा तव्याला चिकटून नाही राहत. इथे बघा आता मच्छी बघा आता आपली छान अगदी मस्तपैकी तयार झालेली आहे आणि अशीच झाली पाहिजे, कारण की की मच्छी आतून शिजली गेली पाहिजे. नुसतं वरून हे लावायचं पीठ आणि ते वरून पीठ करपून जातं आणि कधी कधी आतमध्ये मच्छी कच्ची राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे अशी छानपैकी मच्छी फ्राय करून घेतलेली आहे. आता काढून घेते मी. हे बघा आपली मच्छी फ्राय आणि हे मच्छीचा रस्सा तयार झालेला आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलं, तुम्हाला दाखवलंय. कुठल्या प्रकारचं ह्याला मी वाटण वगैरे वापरलेलं नाही, वाटण वापरून पण छानच होतं आणि न वापरताही छान होतो. तर मी आज न वाटण करताही हा रस्सा बनवलेला आहे आणि मच्छी फ्राय केलेली आहे, खूप छान झालेली आहे. तुम्ही पण करून बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की खूप छान होते. नक्की जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि नक्की कमेंट्स करून सांगा की कसं झालं होतं ते. धन्यवाद.